जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM गुरु युट्यूब चॅनलवर. आता सध्याच्या घडीला मी एक अत्यंत तातडीचा असा संदेश घेऊन आलेलो आहे तुमच्यासमोर, कारण आज जरांगे पाटलांची तब्येत अचानक भर सभेमध्ये खालावली, स्टेजवरच ते खाली बसले आणि तिथून त्यांना दवाखान्यामध्ये ऍडमिट करावं लागलेलं आहे. आणि आता उद्या म्हणजे उद्या रविवार आहे आणि रविवारी पुण्याची सभा आहे. मग अशा पुण्याच्या सभेला अशा परिस्थितीमध्ये दादा जाणार की नाही हा एक संभ्रम काही लोकांमध्ये आहे. तर मला लोकांना क्लिअर आणि स्पष्टपणे असं सांगायचं आहे की दादांनी क्लिअर केलेलं आहे दवाखान्यातून की जरी मला माझी तब्येत किती बिघडलेली असली किंवा माझ्या हाताला सलाईन जरी राहिला तरी सुद्धा मी ते सलाईन घेऊन जाईल, पण मी पुण्याच्या सभेला जाणार म्हणजे जाणारच. आता जबाबदारी आहे पुण्याच्या मंडळीची की एक माणूस जो या समाजाच्या भल्यासाठी, या समाजाच्या भविष्यासाठी, समाजाच्या अस्तित्वासाठी हातावर सलाईन घेऊन यायला पुण्याला तयार आहे, आपला जीव मुठीत घेऊन ते पुण्याच्या सभेला येणार आहेत. मग पुण्यासह सगळ्या आजूबाजूच्या सगळ्याच समाजाला माझी कळकळीची विनंती आहे की जर एखादा व्यक्ती आपला प्राणपणाला लावून लढत असेल तर आपलं साथ देणं काम आहे. म्हणून माझी सगळ्या जनतेला, सगळ्या पुणेकरांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त संख्येनं दादांसाठी तिथं हजर राहिलं पाहिजे. आणि पुण्याची सभा किंवा पुण्याचं जे उद्याचं जे शांतता संवाद रॅली आहे ती आतापर्यंतच्या रॅलींमधली सगळ्यात मोठी रॅली झाली पाहिजे, याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून परत एकदा सांगतो की पुण्याची सभा होणार म्हणजे होणारच आणि तुमची गर्दी सुद्धा लाखांमध्ये राहणार म्हणजे राहणारच. कारण याच्या आधीच्या सभा एवढ्या मोठ्या होऊन सुद्धा मीडियामध्ये चुकीच्या पद्धतीने त्यांच्याबद्दल बोलल्या चाललंय की बाबा हे लोक कमी आहे म्हणून असं व्हायलंय किंवा तसं व्हायलंय. म्हणजे एकंदरीतपणे जरांगे पाटलांच्या पाठीमागे आता मीडिया सुद्धा चुकीच्या पद्धतीने बातम्या द्यायला लागलेत कालच्या 2 दिवसापासून. म्हणून हा चुकीचा जे काही गोष्टी आहेत हा सगळा चुकीचा नॅरेटिव्ह आपल्याला बंद करावा लागेल, हे सगळं त्यांचं षडयंत्र हाणून पाडावं लागेल. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की आपल्यासाठी जो माणूस जीवाची पर्वा न करता लढतोय, आपल्यासाठी जो माणूस तळहातावर प्राण घेऊन लढतोय, आपल्यासाठी जो माणूस आपलं घरदार सोडून लढतोय, आपल्यासाठी जो माणूस आपलं लेकरं बाळ बायको सोडून लढतोय, आपल्यासाठी जो माणूस आपले आई वडील सोडून लढतो आहे आणि आपल्यासाठी जो माणूस जीव द्यायला तयार आहे त्या माणसासाठी तुमच्या आयुष्यातला फक्त एक दिवस द्या, ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.